कुठं दुखते आता?
फक्त गुडघ्यात कुठंच नाही.
बाकी कुठंच नाही? बिलकुल नाही.
नाही.
किती वेळ आहे आपली आजची?
अं, पाचवी वेळ आहे.
पाचवी वेळ आहे.
पण बराच फरक आहे.
झाला मांडी. आता ही मांडी कधी घातली होती?
ते आता मे महिन्यात घातली होती मी चार तारखेला, तेव्हापासून मला घालताच नाही आली.
त्याच्यानंतर आज पहिल्यांदाच पहिल्यांदा घालताय.
आज पहिल्यांदा घातली मी.
अशी मांडी घालताना बाकी पूर्ण क्लिअर झाल्यासारखं वाटतं.
बसताच येत नव्हतं मला. हो, पाठीत खूप दुखत होतं माझ्या इथं.
हां, आता काहीच नाही.
आता नाही.
कमरतलं पण दुखलं?
कमरातलं बी थांबलं. कंबर पण खूप दुखत होती ना, आता नाही दुखत.
थांब, आता नाही दुखत. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही वाकडे चालत होता पूर्ण आठचा आकडा,
पूर्ण असं हे होत होतं आणि हे पूर्ण दुखत होते, हे पूर्ण नसा ताटले होते.
आता कुठं नाही दुखत.
आता पूर्ण आता रिलॅक्स वाटायला मला.
चालताना पण चालताना पण काही त्रास नाही झाला.
चालताना बी नाही.
किती वर्षापासून त्रास होता?
अं, एक वर्ष झाला पण थोडा थोडा सुरू झाला, पण दोन तीन महिन्यापासून जास्त त्रास सुरू झाला मला.
हम्म. हां हां म्हणजे बाळाला पण घेता येत नव्हतं.
हा, मग ते एक्सरे ते काढलं तर ते सांगितलं गॅप झाला, अं, खाली गादी वितळली तुमची एक, मग तुम्हाला वाकलं की त्रास होणार, आता तुम्हाला बसताच येणार नाही आता.
हम्म. अशी मांडी घालून बसताना त्यांना सांगितलं होतं.
डॉक्टर म्हणले त्याच्यानंतर बसायला जमणारच नाही तुम्हाला, खुर्चीवरच बसा लागेल.
मान असं बसताच येणार नाही.
आणि मग एम आर केला औरंगाबादला, तर ते डॉक्टर तर म्हणले ऑपरेशन करावं लागेल म्हणे.
ऑपरेशन नाही केलं तर?
ऑपरेशन नाही केलं तर नसा तुमच्या ब्लॉक होईल म्हणे आणि पाय जड पडून म्हणे पूर्ण हा उजवा पाय.
हम्म, हम्म. आता आता काय वाटतंय?
आणि माझा पाय खरंच जड पडू लागला आता थोडा. आता रिलॅक्स आहे ना.
बिलकुल काय नाही.
नाही.